Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम electronics and batteries. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी फाटा इथे नगर कल्याण हायवेवरती वाहनांचे अपघात होऊन अनेक जणांना जीव गमवावा लागलाय, तर किरकोळ आणि गंभीर अपघात देखील झाले आहेत. अपघातांची संख्या मोठी आहे. या मार्गावरती तातडीनं गतिरोधक टाकण्याची ग्रामस्थांची मागणी माळकुप गावाचे सरपंच संजय काळे आणि ग्रामस्थ माळकुप यांनी केली आहे. ढवळपुरी फाटा इथे सुरू असणाऱ्या साखर कारखान्यांमुळे या ठिकाणी रहदारी खूप वाढली आहे. या ठिकाणी ट्रकच्या माध्यमामधनं, ट्रॅक्टरच्या माध्यमामधनं तसेच बैलगाडीच्या माध्यमामधनं ऊस वाहतूक केली जाते. यामध्ये वाहनांना रिफ्लेक्टर नसल्यामुळे जास्त अपघात होत आहेत असं निदर्शनास आलंय. गेल्या दोन तीन वर्षांच्या कालावधीत इथे अनेकदा जीवघेणे अपघात झाले आहेत अशी माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. तीव्र उतार आणि वळण, अपघाती क्षेत्र आणि वाहन वेग मर्यादेविषयक फलक लावण्याची माळकुप गावामधील ग्रामस्थांची मागणी आहे. वारंवार होणारे अपघात होऊ नये म्हणून या मार्गावरती काही ठिकाणी गतिरोधक टाकण्यासाठी माळकुप ग्रामपंचायतच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पत्राद्वारे मागणी करण्यात आली आहे. तसेच या मार्गावरती गतिरोधक बसवण्यासाठी नॅशनल हायवे विभागाकडे देखील मागणी करणार आहोत असे सरपंच संजय काळे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी सरपंच संजय शंकर काळे, माळकुप या ठिकाणी बोलतोय. आज ढवळपुरी फाटा या ठिकाणी नगर कल्याण हायवे हा स्पीड रस्ता आहे आणि या ठिकाणी साखर कारखाना झालेला आहे. या साखर कारखान्यामुळे इथं रस्त्याची रहदारी जास्त वाढलेली, त्यामुळे इथं वाहतूक भरपूर आहे, कारण की ऊसाच्या गाड्या सुद्धा जातात आणि ह्या ठिकाणी भरपूर ऍक्सिडेंट होतात. आम्ही वारंवार सुद्धा निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी स्पीड ब्रेकर केलेलं नाही या ठिकाणी, कारण की आम्ही स्वतः इथं भरपूर ऍक्सिडेंट पाहिलेले, भरपूर आम्ही स्वतः नगरला ऍडमिट केलेले पेशंट, तरी वारंवार सांगून सुद्धा यांनी त्याची दखल घेतली नाही. कारण की यापुढे सुद्धा ह्या रस्त्याला रहदारी जास्त वाढणार आहे आणि भरपूर ऍक्सिडेंट होतात. तरी याच्यावर याच्या अगोदर सुद्धा आम्ही एकदा निवेदन देऊन गांभीर्याने घेतलं तरी कोणी याच्यावर दखल घेतली नाही. तरी लवकरात लवकर स्पीड ब्रेकर व्हावे, कारण की इथं भरपूर गर्दी राहते, इथं एवढी गर्दी राहते का इथं म्हणजे ढवळपुरी फाट्यात प्रचंड लोकसंख्या सुद्धा जास्त वाढलेली इथं कारखान्यामुळे, त्यामुळे इथं लवकरात लवकर स्पीड ब्रेकर व्हावी. या ठिकाणी एक ढवळपुरीला जाणारा रस्ता आहे, इकडे भरपूर मोठी लोकसंख्या आहे आणि इकडे नगर कल्याण हायवे रोड जातोय, इथं भरपूर वर्दळ झालेली, त्यामुळे इथं स्पीड ब्रेकर होणं एकदम अतिशय महत्वाची गरज आहे, कारण की इथं खरोखर स्पीड ब्रेकर झालंच पाहिजे. फुल इकडं लोक बारा वाड्या तेरा ढवळपुरी आणि इथं नेहमी ऍक्सिडेंट होतात, इथं कॉर्नरला बरेचसे ऍक्सिडेंट होतात, त्याच्या इथं महत्वाचा आहे विषय.
ना ढवळपुरी फाट्यावरती वाहतूक वाढल्यामुळे ना स्पीड ब्रेकर होणं लय गरजेचं आहे. वारंवार ग्रामपंचायतीने पीडब्ल्यू वाल्यांना पत्र दिलेलं आहे, तरी स्पीड ब्रेकर टाकीत नाही. ते टाकण्यात यावं अशी ग्रामस्थांची सर्वांची मागणी.
रहदारी जादा इथं ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतं.
ऍक्सिडेंटचं प्रमाण कारखाना चालू झाल्यापासून भरपूर वाढला आहे. ऊसाचे भरलेले ट्रॅक्टर आहेत ना, आल्यामुळं मागून गाड्यावाल्यांना दिसत नाही रात्रीच्या वेळी.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.